ग्रामविकासासाठी समर्पित नेतृत्व म्हणून पिंपळे खालसाच्या माजी सरपंच अश्विनी धुमाळ यांचं नाव घेतलं जातं. 3 वर्षांच्या सरपंच पदाच्या कार्यकाळात त्यांनी गावासाठी रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण, जलजीवन योजना, आरोग्य उपकेंद्र, शाळांसाठी नवीन खोल्या, अभ्यासिका, वाचनालय यांची उभारणी केली. गावाला केवळ योजना न देता दिशा देणारं नेतृत्व पिंपळे खालसाच्या माजी सरपंच अश्विनी धुमाळ यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्ते, मी अश्विनी चंद्रकांत धुमाळ, मुक्काम पोस्ट पिंपळे खालसा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या गावची माजी सरपंच आहे. राजकारणामध्ये माझे सासरे गेले, आत्ता ते वारलेले आहेत, परंतु ते 10 वर्ष सरपंचपदी त्यांनी भूषवलेलं होतं आणि त्यांची एक इच्छा होती की आमच्या वारसाने, आपल्या वारसाने ह्यापुढं माझ्या मागं कोणी ना कोणीतरी गावाची एक सेवा करावी. तर त्यांच्या काय बोलण्यातून यायचं की नाही, तू एकदा तरी सरपंच हो ह्या गावची आणि गावासाठी योगदान दे, जसं मी काम केलं तसं तू पण ह्या गावासाठी काही का होईना करून दाखव. त्या शब्दाची एक हे ठेवून मी ह्या गावची सरपंच एक थोडक्यात झाले. त्यामागं माझा वाडा असन, थोडक्यात बगाडवाडा आमचा 1 नंबर वॉर्डचे मतदार बंधू भगिनींनी असन, त्यांनी पण मला असा मोठा असा पाठिंबा दिला आणि मला ह्या सरपंच पदावर एक माझ्यावर म्हणजे विश्वास टाकला, लोकांनी विश्वास टाकला की काही का होईना भाऊंच्या मागं यांची सून काहीतरी काम करून दाखवेन. गावात पहिल्यांदा म्हणजे रस्ते नव्हते व्यवस्थित. आमचा शिरूर सॉरी शिक्रापूर ते पिंपळे रस्ता आणि त्याच्यामध्ये कारखाना आहे, व्यंकटेश कारखाना म्हणून, दळणवळणासाठी खूप अशी गर्दी असायची. परंतु अरुंद रस्ता असल्यामुळे ते बैलगाड्या वगैरे येण्या जाण्यास आमच्या गावच्या नागरिकांना खूप त्रास व्हायचा. तर त्यासाठी आपण नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब असतील त्यांच्यामार्फत रस्ता रुंदीकरणासाठी मोठं असं एक काम केलं तिथं, म्हणजे रस्ता रुंदीकरण केलं. अजून आपण जलजीवन मिशन अंतर्गत जवळजवळ 4.5 कोटीची आपण योजना राबवली गावात. आणि आज पूर्वी म्हणजे लोकांना पाणी थोडं यायचं आणि आत्ता म्हणजे ना त्याच्यावर सोलर वगैरे सगळं असल्यामुळं पाणी आता व्यवस्थित पुरवठा होईल. अजून काम चालू आहे, पण आता पुरवठा थोड्या दिवसातच चालू होईल पाणी पुरवठा. अजून आपण आरोग्य केंद्राचं एक काम आपलं 15-20 वर्षापासून पेंडिंग होतं जागेअभावी, परंतु ते पण आपण मंत्रिमंडळात जाऊन वारंवार त्याचा पाठपुरावा करून आपण ते कामसुद्धा मार्गी लावलेले आहे. गावातील अजून एक झालं तर गावात पूर्वी गटर म्हणजे थोडक्यात ड्रेनेज आपलं सांडपाणी असायचं, ते लोक रस्त्यावर सोडायचे, त्याच्यामुळे लोकांना जाण्यास येण्यास त्रास व्हायचा. त्यासाठी तो एक हेतू लक्षात घेऊन मी पहिल्यांदा ड्रेनेज लाईन केली. आणि शाळा आपली जिल्हा परिषदची शाळा आहे, तर शाळेचं आमच्या जवळजवळ शिरूर तालुक्यात नाव आहे, पुणे जिल्ह्यात तर आहेच आणि शिरूर तालुक्यात पण पूर्ण हे आहे. तर त्या शाळेत आम्हाला मुलांना बसायलासाठी गैरसोय व्हायची थोडी. तिथं साहेबांकडं त्या गोष्टीचा पाठपुरावा करून आम्हाला त्या 6 खोल्या दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील त्यांनी मंजूर करून दिल्या. आणि महिलांसाठी तसं झालं तर आपण प्रथमतः एक डोक्यात आलं की विधवा महिला आहेत, पण त्या विधवा महिलांना कायमच आपण एक थोडंसं आपल्यापासून आपल्या समाजात म्हणा किंवा आपल्या माणसांच्यात एक दृष्टिकोन आहे, विधवा महिलांना एकदम बाजूला ठेवायचं, पूजेच्या ठिकाणी येऊन द्यायचं नाही, हे ते थोडंसं मला खटकलं. आणि त्यानंतर झालं तर आपलं एक महिला दिन होता, त्या दिवशी माझ्या डोक्यात असा एक आला की विधवा महिलांच्याच हस्ते आपण आज कार्यक्रम घ्यायचा. तर मी गावातल्या सगळ्या विधवा महिलांना म्हणजे पत्रव्यवहार करून, म्हणजे थोडक्यात हे करून बोलावून घेतले, त्यांना निवेदन पत्रिका देऊन की तुम्ही ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहा. आणि त्यांना एक थोडक्यात अशी जाणीव करून दिली की तुम्ही पण कमी नाही आहे, अशी एक त्यांना जाणीव करून दिली की तुम्ही आजपर्यंत ह्याच्यातून बाहेर राहत होता, पण आज इथून पुढे तुम्ही आमच्यासारखंच जीवन जगावं. तसं झालं तर गावात आपण पाहतो, आता गावात सगळेच काही महिला अशा काही शेतात जाऊन काम करत नाही, काही घरगुती पण असतात, गृहिणी पण असतात. त्यांच्यासाठी आपण केकचे झालं, मसाल्यांचे प्रशिक्षण, पापडांचे प्रशिक्षण हे घेतले की जेणेकरून महिलांना त्यांचा उदरनिर्वाह किंवा त्यांच्या घरासाठी थोडासा हातभार असा लागेल. अजून तर कामं भरपूर आहेत, अजून काही रस्ते आहेत, आता काही झालेले आहेत, काही थोडेफार राहिलेले आहेत. आणि जसं म्हणजे थोडक्यात आपण काय म्हणतो की कामं हे एकदम दिसत नाहीत, जसं जसं आपण काम करत पुढे जाऊ त्या पद्धतीने आपल्याला कामं सुचतात, कामं दिसतात. धन्यवाद.